तुमच्यावरती आणि वैभव नाईकवरती टीका झाली.
<laughs> ठीक आहे, आता जे काय मिळालेलं आहे खासदारकी ही मतदारसंघामध्ये रत्नागिरीमध्ये बॅनर लागलेले आहेत की खासदार नारायण राणेंना दाखवा आणि शंभर रुपये कमवा, हे बोर्ड लागलेले आहेत. ते वाचण्यासाठी तरी कधी रत्नागिरीमध्ये जा. आम्हाला वृद्धाश्रम आमच्या घरामध्ये आहे, बाळासाहेबांनी तयार करून ठेवलेला आहे, आम्हाला त्याची पर्वा नाही आहे. पण तुम्हाला तुमचे जे काय मुलांनी चालवलेला उच्छाद आहे, हैदोस आहे, त्याचा पश्चाताप तुम्हाला करावाच लागेल. ते दुष्परिणाम काय होणार त्याचासुद्धा अभ्यास त्यांनी केला असेल, असे केला असेल की नाही या शंका आहे. त्यामुळे पाणी अडवणं किंवा पाणी बंद करणं हा पर्याय आहे, पण बंद केलेलं पाणी कुठे सोडणार हा सुद्धा प्रश्न आहे. त्याच्यावर उत्तर सुद्धा पंतप्रधानांनी सांगावं. आणि दुर्दैव असं आहे की याबाबत आता आज मन की बातमध्ये काय नेमकं बोलले काय आम्हाला माहिती नाही आहे, पण यावर पंतप्रधानांनी संपूर्ण देशवासियांना विश्वासात घेण्याची आवश्यकता आहे.
सर, शेवटचा प्रश्न असा आहे की गेल्या काही दिवसापासून मनसे आणि शिवसेनेच्या युतीच्या चर्चा सुरू आहेत.
दोन्ही भाऊ एकत्र बाहेरगावी
यावे.
खरं म्हणजे आज हा काय विषय आम्ही इथे घेणार नाही.
आहेत आणि.
आज आम्ही या दुर्दैवी कुटुंबाच्या घरी सांत्वनपर भेट द्यायला आलेलो आहोत. आणि पुनश्च एकदा मी मागणी करेन आपल्या माध्यमातून माननीय राष्ट्रपती महोदयांकडे आणि माननीय पंतप्रधान महोदयांकडे की पहलगाममध्ये झालेले बळी पडलेले हे जे सत्तावीस भारतीय आहेत हे केवळ दहशतवादी हल्ल्यामध्ये बळी पडलेले नाहीत, तर ते शहीद झालेले आहेत. त्यामुळे सर्वांना शहीदाचा दर्जा द्यावा आणि शहीदाचा दर्जा देत असताना त्यांच्या कुटुंबाच्या प, प, सर्व प, पुनर्वसनाची जबाबदारी ही सरकारने घ्यावी. आज प, जम्मू काश्मीरच्या सरकारने पंधरा लाख दिले, बंगालच्या सरकारने दहा लाख दिले आणि महाराष्ट्र सरकारने एवढा मोठा बोंबा बोंबाबोंब केली, दोन दोन तीन तीन मंत्री तिकडे गेले, त्यांनी फक्त पाच लाख रुपयाची भीक जी या कुटुंबियांना कुटुंबियांना देऊ केलेली आहे त्याचा ती भीक त्यांनी परत घ्यावी आणि ह्या शहीदांचा सन्मान करण्यासाठी आणि सर्वसामान्य कुटुंबियातल्या लोकांना परिवाराला आधार देण्यासाठी किमान पन्नास लाखाचं पॅकेज त्यांच्या कुटुंबियांना देऊन त्यांच्या करत्या दुसरे जे नोकरीसाठी इच्छुक असलेले त्यांच्या घरातले जे तरुण तरुणी आहेत त्यांना शासकीय नोकरीमध्ये ताबडतोब रुजू करून घ्यावे.